आज आपण जे एकत्रित यायचं ठरवलेलं आहे सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर शिरोळ आणि कुरुंदवा या नगरपालिका आणि त्यानंतर येणारा जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या सगळ्या सनविचारी लोकांनी एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला बरेच दिवस आमची चर्चा चालू होती आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच तर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब गणपतराव दादा अनिल साहेब रावसाहेब बिलवडे संकेत खान पठाण त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्र एक दिला एक जुटीनं आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय केला जयसिंगपूरच्या बाबतीत बोलाय झालं तर गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे आता मात्र त्यांची सुट्टी करायचं राहणार नाही एवढी थांब आमच्या वेळी कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेला होता दहा नगरसेवक निवडून आलेले होते आणि आता त्यावेळी आता परत कन्सुराव दादांचे आमच्यामध्ये भर पडलेली आहे अनेक घटक आमच्याकडे यायला लागले आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल शिरोळ असेल किंवा कुंडवाड असेल जे जे काही समविचारी पिताला विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून घेणार वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरालगतच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचे आणि त्या जमिनी विकत घ्यायचे आणि पैसा पाई, कमवायचा असा धंदा काही लोकांनी गेल्या काही वर्षामध्ये सुरू केलेला आहे हे आम्हाला मोडून काढायचं आहे सामाजिक संघटना संस्था आमच्यावर येत आहे तेव्हा एक दिनानं एक जुटीनं आम्ही ही निवडणूक लढवणार आहेत जस बघायला गेलं तर की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी म्हणा आहे त्यांना कितीही पैसा खर्च करून दे पैसा कसा कमावलाय का है सगळ्यांना माहिती आहे आणि काही जनतेपर्यंत पोहोचला तर आमची काही हरकत नाही परंतु जनता ज्या पद्धतीनं मागच्या पंचवार्षिकला जयसिंगपूर मध्ये निकाल दिला होता तसाच निकाल यावर सुद्धा जनता देणार आहे तीच परिस्थिती कुर्दवडला होणार आहे तीच परिस्थिती शिरोला सुद्धा होणार आहे आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद वेळी बोलूच परंतु जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो एक आम्ही लोकांना वाटत की पैसा फेकला कि सगळं काही होत पण असं काही नाही सत्तेच्या मार्गातून अं दडपशाही करून जनतेला विठीच असं काही उद्योग आम्ही चालून देणार नाही जयसिंगपूर नगरपालिकेच्या बाबतीत वर झालं तर आज वहारी ही पूर्णपणे फसलेली आहे परवाच्या पावसामध्ये बघितलेलं आहे की त्या वयारी गटाचं पाणी नेमकं कुठे गेलं ते असे अनेक आम्ही मध्यंतरी जे नगरपालिकेचे मुख्य इमारत बांधकाम चालू आहे त्याला मी आक्षेप घेतलेला होता त्याच्यासुद्धा सगळे झिंडावडे निघालेले होते ते मला वाटते इलेक्ट्रिक लाईटचे पोल त्याचा त्याचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढलेला होता स्ट्रीट लाईट हा तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन सभा घेऊन ठिकाणी कॉर्नर मिटिंग घेऊन हे काय चाललंय रस्त्याची तर सगळी वाट लागलेली ला आहे विकासाचा डोंगर उभा केला असं म्हणणाऱ्यांनी आम्ही दुर्बीण लावून शोधतोय की नेमका हा विकास कुठे आहे विकास बेळा झाला काय काय याही शोधामध्ये आम्ही आहोत त्यामुळं हा सगळा पर्दाफाश या ठिकाणी आम्ही ताकदीने करू गेली वीस वर्ष आम्ही सातत्यानं जयसिंगपूर मध्ये या सगळ्या शक्तीच्या विरोधात लढवतोय पण मला खात्री आहे की यावेळी शंभर टक्के आम्ही यशस्वी होणार